डॉक्टर संतोष भांडवलकर सर, त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले आमचे विधिज्ञ भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे कार्यकारिणीवर असलेले ॲडव्होकेट जहीर चौधरी सर, त्यानंतर आमच्या भगिनी पत्रकार नूरजहाँ मॅडम आणि परंडा पंचक्रोशीतून खास या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आमचे पत्रकार बंधू भजनदास गुडे सर, त्यानंतर अविनाश विटकर सर आणि आमचे शहाजीराजे कोकाटे साहेब आणि फोटोग्राफर्स आणि माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रणिती कॉम्प्युटर सेंटर यांचे सर्वेसर्वा संस्थापनामध्ये सुद्धा हातभार ज्यांचा आहे आणि अध्यक्षा माननीय आमच्या भगिनी निशिगंधा सोनवणे मॅडम. आज खरोखर ज्यावेळेस अशा प्रकारचं आज मी पाहतो आहे की जेव्हा माननीय मोदीसाहेब जेव्हा पंतप्रधान झाले दोन हजार चौदा पंधरापासून ते ह्या डिजिटल साक्षरतेला जास्त वाव मिळालेला आहे असं मी म्हणेन. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये विशेषतः जेव्हा कोरोना आला तेव्हा देखील ह्या सगळ्या गोष्टी ज्या आल्या तेव्हा त्याचं खरं महत्त्व कळलं. अगोदर दोन हजार आठपासून जरी यांचं सुरुवात असलं तरी त्यावेळेस खडतर प्रवास होता, सगळ्या गोष्टी अवघड होत्या. पण जेव्हा माननीय पंतप्रधानजी तिथे आले आणि त्यांनी डिजिटल इंडियाचं जे काही त्यांनी ऐलान केलं त्याच्यामध्ये अक्षरशः मोलाची भूमिका बजावणारे म्हणजे हे एम के सी एल आणि अशा प्रकारचे ग्रामीण भागामध्ये आपल्याला सेवा देण्यासाठी तत्पर असलेले जे समर्पित सेवा देतात आमच्या निशिगंधा मॅडम, विशेषतः निशिगंधाचं जे फूल असतं त्यांचं जे सुगंध जो दरवळतो तशा पद्धतीने त्यांचा ज्ञानाचा सुगंध तर आपल्या परंडा पंचक्रोशीमध्ये आहेच आणि त्याचा आस्वाद हे संपूर्ण विद्यार्थी इथं घेतात. हे जेव्हा रोपटं लावलं होतं, एवढूसा वेलू लावला दारावरी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी, अशा प्रकारचा परवाच मी त्यांची पोस्ट पाहिली की महाराष्ट्रामध्ये नामांकित जे पाच दहा हजार जे काही वेगवेगळ्या शाखा असतील त्याच्यामध्ये पहिल्या दहामध्ये हा गौरव होणं आणि एकट्या वैयक्तिक लेडीने चालवणं ही सोपी गोष्ट नाही आहे असं मला म्हणायचं आहे. कारण जेव्हा हा त्या रोपट्याचं झाडाचं रूपांतर होत असताना मध्येच अशा प्रकारची न भरून येणारी सुनामी म्हणा, वादळ म्हणा, अशा प्रकारचं झालं की त्या अवस्थेत सुद्धा हे रोपटं जपून ठेवलं, त्याला खतपाणी घातलं का तर या ग्रामीण भागामध्ये जे काही विद्यार्थी त्या ज्ञानापासून वंचित राहिले असते, कारण आज डिजिटल युग पाहिलं तर शेतकऱ्यापासून ते विद्यार्थ्यांपासून ते डॉक्टरांपासून वकिलांपर्यंत सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या होतात. सुरुवातीला जेव्हा कोविडमध्ये इकडनं तिकडे पैसे शिफ्ट करण्यासाठी ऑनलाईन करायचं होतं त्यावेळेस आम्हालाच वाटायचं की हे जमतं का नाही. त्यानंतर कोविडमध्ये झूम म्हणा, इतर सगळ्या मीटिंग्स म्हणा वेगवेगळ्या प्रकारचे, आणि सगळ्यात वाईट अवस्था अशी होती की प्रत्येक गव्हर्नमेंट सर्वंटला एम पी कुठलं ते कंपल्सरी केलं,
M K C M K C
M S C I T.
M S C I T compulsory केलं, त्यावेळेस अक्षरशः ते सर्टिफिकेट लावल्याशिवाय गव्हर्नमेंटचं आमचं पुढचं बॉन्ड आम्हाला मिळणार नव्हतं, अशी अवस्था होती. आता लहान मुलं पटकन शिकून जायचे, आम्हाला ते सगळं बघून पुन्हा शिक्षण घ्यायचं म्हणलं फार अडचणीचं व्हायचं आणि ते काय लक्षातच यायचं नसायचं. मग आज हे शिकवलं की दुसऱ्या दिवशी पुन्हा ते विसरायचं, परत नवीन काहीतरी करायचं, ते म्हणजे हँडी एवढं सोपं नव्हतं. पण तरीसुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने आम्हाला त्यांनी शिकवलं, अगदी लहान मुलाला जसं शिकवतात त्या पद्धतीने, आणि त्या आणि आम्हाला ते सर्टिफिकेट मिळालं आणि मग आम्ही पुढं आमचं बॉन्ड कंटिन्यू झालं. तर मला हे म्हणायचं आहे की खरोखर मोठ्या शहरामध्ये लोकांना वाव असतो, पण अशा ग्रामीण भागामध्ये एक स्वतः स्त्री राहून जशा पद्धतीने ते लढतात, जसं आपण म्हणू की पाठीवर बालक घेऊन लढणारी जी झाशीची राणी लक्ष्मीबाई जशा पद्धतीने लढली, तशाच पद्धतीने आम्ही झाशीची राणी लक्ष्मीबाईबद्दल ऐकलं होतं, त्यांचे इतिहास ऐकला आहे, पण स्वतः प्रत्यक्ष पाहिलं नाही. पण त्यांच्या रूपाने आम्ही नक्कीच निशिगंधा मॅडमला सर्वजण पाहतो आहोत असं मला वाटतं. आणि ते जे काही समर्पित सेवा देतात, त्यांच्याकडे जे ज्ञान आहे आणि ते ज्ञान देण्याची जी काही त्यांची इच्छा असते त्यालाच प्रतिसाद म्हणून आज परंडा पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील नामांकित लोक आज इथं उपस्थित झालेले आहेत. हीच ती त्यांची मोठी पोचपावती असं मी म्हणेन. मी जास्त बोलणार नाही, पण आई जगदंबेच्यांनी मी प्रार्थना करतो की त्यांना अशाच पद्धतीने यश देवो, त्यांना अशाच पद्धतीने भविष्यामध्ये खूप मोठे त्यांच्या हातून अशाच प्रकारची ग्रामीण भागाची सेवा घडो, त्यांच्या हातून वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी घडलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते स्वतःची, कुटुंबाची, समाजाची देखील चांगल्या प्रकारे सेवा करत आहेत. तर नक्कीच हे जे रोपटंचं वृक्ष झालेलं आहे यामागे कुठं ना कुठं त्या त्यांची जी काही त्यांची श्रद्धा आहे अमोल सरांवर, जे आमचे मित्र होते, ते कुठं ना कुठं सूक्ष्म रूपाने त्यांना सदैव मदत करत आहेत, हे मी ह्या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आई जगदंबा त्यांना यश देवो. आणि जाताना मी सांगेन की आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर तीन गोष्टी जशा महत्त्वाच्या असतात की लांबी, रुंदी, खोली, तशा प्रकारे आरोग्य देखील चांगलं ठेवा. दुसरं म्हणजे शिक्षण म्हणजे स्किल डेव्हलपमेंट, इथून स्किल डेव्हलपमेंट होतं आहे. कारण आज लक्षात घ्या की माझा एक मित्र होता, तो मंत्रालयात काम करत होता. त्यावेळेस त्याला भरपूर जण होते, शंभर दीडशे जण, आणि पाच ते सहा जण घ्यायचे होते. तिथे गेल्यानंतर सगळे आले त्या ह्याला इंटरव्ह्यूला. गेल्याबरोबर तिथे जे मेन होते त्यांनी काय सांगावं की ज्यांना गाडी चालवता येते आणि ज्यांना कॉम्प्युटर जमतं ते इथे थांबा, बाकीचे उठून जा. त्याच्यामधले फक्त पंधराच राहिले की जे एक्सपर्टपणे कोणाला गाडी चालवता येत नव्हतं, कोणाला कॉम्प्युटर येत नव्हता, कोणाला बाकीच्या गोष्टी येत नव्हत्या. म्हणजे विचार करा, जिथं जाईल तिथे ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ह्या स्किल महत्त्वाच्या आहेत. तर त्यामुळे त्याचं सिलेक्शन झालं आणि पुढं त्याच्यावर त्यांनी पुन्हा एम पी एस सी pass होऊन मग पुढं मोठा झाला तो अशा प्रकारे. तर पुन्हा एकदा मी मला कौतुक वाटतं की अशा ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी तुम्ही सुद्धा इथं आणण्याचा प्रयत्न करा.
Seminar चालू बी सी चालू बी सी चालू दोन्हीकडे चालू.
चांगल्या गोष्टी इथं घडतात ते बाहेर प्रसारित करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक विद्यार्थी इथून शिकून जाताना ह्या सेंटरला दोन तरी विद्यार्थी देऊन देण्याचा प्रयत्न करा, एवढं मी आपल्यासमोर इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.